आता वसुबारस हे आपल्याला समजून घ्यायचं आहे, गोवत्स हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. पण तत्पूर्वी आज काय आहे? धनत्रयोदशी. तर धनत्रयोदशीची सुद्धा तुम्हाला हार्दिक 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 शुभेच्छा. आणि धनत्रयोदशी सुद्धा आपल्याला समजून घ्यायची. त्या दृष्टीने बघा, सांकेतिक स्वरूपातून बाहेर पडा आणि वास्तविक स्वरूपात अंमलात आणा, आचरणात आणा, आयुष्यात त्याला जागा द्या. सनातनी वास्तव हेच ते सनातनी वास्तव आहे. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, सर्वांना ह्या दीपोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दीपोत्सवाला सुरुवात झालेली आहे, कारण अंधारावरती उजेडाचा मात, प्रकाशाचा मात, आणि आपल्या आयुष्यातला अंधार जावा आणि आपलं आयुष्य तेजोमय व्हावं, प्रकाशमय व्हावं, हीच माझी शुभेच्छा. मित्रांनो, सुरुवात कधी झाली तर कालपासून. आता काल आपण कोणतं पर्व साजरं केलं ते म्हणजे वसुबारस, किंवा त्या दिवसामध्ये वसुबारस किंवा आपण गोधन किंवा गोवत्स असं त्या पर्वाचा उल्लेख करतो. आता वसुबारस हे आपल्याला समजून घ्यायचं आहे, गोवत्स हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. पण तत्पूर्वी आज काय आहे? धनत्रयोदशी. तर धनत्रयोदशीची सुद्धा तुम्हाला हार्दिक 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 शुभेच्छा. आणि धनत्रयोदशी सुद्धा आपल्याला समजून घ्यायची, त्याचं वास्तविक स्वरूप समजून घ्यायचं आहे, सनातनी वास्तव समजून घ्यायचं आहे. मित्रांनो, यापूर्वी आपण दानव, असुर, राक्षस यांच्यावरती चर्चा केली आणि आपण एक नवीन विषय घेतला होता, तो म्हणजे मनुष्य प्राणी, माणूस, मनुष्य, मानव, त्याच्यावरती आपण चर्चा करणार होतो. आणि मी त्यावेळेला माझे काही अनुभव तुमच्यासमोर मांडलेले आहेत. मनुष्य प्राणी, मानव हे समजून घेण्यापूर्वी. पण आता दिवाळी सुरू झाली आहे, दीपोत्सव सुरू झाला आहे, म्हणून तुम्हाला मी या दीपोत्सवाच्या शुभेच्छा द्यायला आलो आहे आणि ते वास्तव समजून द्यायला आलो आहे.
तर मनुष्य, प्राणी, मानव हे आपण नंतर समजून घेऊ, पुढच्या भागात समजून घेऊ. आज आपण काय लक्षात घेऊ, थोडक्यात मी तुम्हाला सांगेन, थोडक्यात माहिती देईन. सविस्तर माहिती मी ह्यापूर्वी तुमच्यासमोर मांडलेली आहे, म्हणजे गेल्या वर्षी. त्या गेल्या वर्षीचे व्हिडिओ मी ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकीन, ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकीन, तुम्ही ते व्हिडिओ जाऊन पाहू शकता. सर्व जे पर्व आपण साजरे करतो पहिल्या दिवसापासून म्हणजे गोवत्सापासून, वसुबारसपासून ते सगळे पर्व अगदी तुळशी विवाहापर्यंतचे ते सगळे पर्व मी यापूर्वी बनवलेले आहेत. त्या सर्व पर्वांच्या व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन, ते तुम्ही अवश्य पहा. पण थोडक्यात मी तुम्हाला आज कालच्या पर्वाचं आणि आजच्या पर्वाची माहिती सांगतोय. मित्रांनो, वसुबारस, वसुबारस हा शब्द उच्चारल्यानंतर त्या शब्दामध्येच त्याचा अर्थ आहे. वसु म्हणजे वसुंधरा म्हणजे पृथ्वी आणि बारस म्हणजे बारसं. आता हे कोणाचं बारसं? ह्या आदिमातेने जन्माला घातलेल्या त्या त्यांच्या अपत्याचं. आता अपत्य कोणतं? ते अपत्य म्हणजे हे आपण जे धनधान्य आपण पेरलं विविध स्वरूपात, मग ते कडधान्य असो किंवा आणखी इतर धान्य असो, गहू, तांदूळ वगैरे वगैरे, हे जे आपण पेरतो म्हणजे शेतकरी पेरतो आणि मग ते उगवते. ते कुठून उगवते? तर धरणी मातेच्या उदरातून. मग हे अपत्य जन्माला घातलंय ना, त्या अपत्याचं आपण काय करतो? बारसं करतो. लक्षात आलं का? बारसं करणं म्हणजे नामकरण करणं. मग विविध धान्य ज्यावेळी आपण जन्माला घालतो, आपण म्हणजे ती भूमाता, आपण निमित्त आहे, ते पेरतो म्हणजे शेतकरी. तर ते जन्माला आल्यानंतर आपण म्हणतो ते गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, मका, कडधान्यामध्ये मग आपण मूग, मटकी, चणा वगैरे वगैरे असं आपण त्याचं नामकरण करतो. लक्षात आलं का मित्रांनो? तेच आहे काय वसुबारस. हे धन जन्माला घालणारा कोण किंवा हे अपत्य जन्माला घालणारी कोण? तर ही आदिमाता, आदिजननी ही भूमाता. आणि सर्वात मोठा उद्योग म्हणजे काय? तर शेती उद्योग, शेती व्यवसाय. लक्षात आलं का? सर्वात मोठा उद्योग. इतर उद्योग बंद पडले चालतील, पण हा उद्योग जर बंद पडला तर उपाशी मारायला येईल. असो मित्रांनो, दुसरा त्याचा ह्या पर्वाला आपण उल्लेख काय करतो तर गोधन किंवा गोवत्स. आता हे गोधन काय आहे किंवा गोवत्स काय आहे? गोवत्स म्हटलं की वत्स म्हणजे तो मुलगा कोण तर तो बैल, त्या गोचं म्हणजे गाईचं, त्याचे आपण आभार मानतो, त्याचं आपण पूजन करतो, त्याच्या पुढे आपण नतमस्तक होतो. लक्षात आलं का? कारण हा सर्वात जवळचा मित्र आहे शेतकऱ्याचा, म्हणजे आपला. लक्षात घ्या मित्रांनो, मनुष्य प्राणी हा शेतकरीच आहे, कारण त्याचा सर्वात मोठा उद्योग काय आहे तर शेती व्यवसाय, शेती उद्योग. तर हा हे गोधन गोवत्स हा काय करतो, आपल्याला मदत करतो, सहकार्य करतो ते धनधान्य पिकवण्यासाठी, ती नांगरणी करण्यासाठी. आणि नांगरून ते पीक आपण ज्यावेळी काढतो त्यानंतर त्या पिकाला घरी आणण्यासाठी बैलगाडी वापरतो. म्हणजे शेत नांगरून ते पीक काढण्यापासून ते घरी आणण्यापर्यंत आपल्याला मदत करणारा कोण तर तो बैल, तो गोवत्स, ते गोधन. म्हणून आपण गोधन गोवत्स याचं पर्व साजरं केलं, त्याचे आभार मानले, त्याचं पूजन केलं. लक्षात आलं का मित्रांनो? सविस्तर जी माहिती आहे ती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे. त्या व्हिडिओची लिंक यापूर्वी बनवलेल्या. आज आहे धनत्रयोदशी. आता धनत्रयोदशी त्या शब्दातच त्याचा अर्थ आहे. तीन दशा आहेत, लक्षात घ्या. ह्या मनुष्य व्यक्तीमधल्या ह्या तीन दशा आहेत. ते धन आहे, ते धन समजून घेणं गरजेचं आहे. आता पहिली दशा काय आहे तर लक्ष अचीव करणं, लक्ष प्राप्त करणं, म्हणजे त्या लक्ष्मीचे पूजन करणं. ते लक्ष कोणतं तर शेती पिकवणं, शेती लावणं, अन्नधान्य पिकवणं, हे लक्ष. हा त्याचा उद्योग जर त्याने अगदी चांगल्या पद्धतीने कार्यान्वित केला तरच तो स्वतःचा सुद्धा जीवन व्यापन करू शकतो आणि इतरांनाही तो सहाय्य करू शकतो. कोण? शेतकरी. त्याचं लक्ष काय तर शेती पिकवणं, अन्नधान्य पिकवणं, हे त्याचं लक्ष आहे. हे काय झालं, त्या त्रय दशेमधला एक दशा म्हणजे लक्ष साध्य करणं, लक्ष अचीव करणं, प्राप्त करणं. लक्षात आलं का? हे काय झालं, एक धन झालं. आता दुसरं धन काय आहे, कुबेर. लक्षात घ्या, कुबेर बेर म्हणजे फळं. लक्षात आलं का मित्रांनो? ते वाईट जे फळं आहेत त्याचा त्याग करणं, वाईट फलांचं त्याग करणं आणि चांगली फळं प्राप्त करणं म्हणजे कुबेर. जर आपण चांगली फळ प्राप्त केलं तर आपलं आयुष्य कसं जाईल? सुखी, समृद्धी, भरभराटीस जाईल. लक्षात आलं का मित्रांनो? काय आहे ते, कुठली दशा आहे? पहिली दशा काय तर लक्ष, दुसरी दशा काय तर योग्य निवड करणं, योग्य निवड करणं आणि त्याचं योग्यरित्या ते मार्गी लावणं. तिसरी दशा आहे ती धन्वंतरी. आता ही धन्वंतरी काय? धनवंतरी, धनवंतरी म्हणजे काय? आपलं आरोग्य अबाधित ठेवणं, योग्य ठेवणं, चांगल्या रीत्याने ठेवणं, आपल्या आरोग्याला एक दशा देणं, दिशा देणं. धनवंतरी. लक्षात घ्या मित्रांनो, आपण उच्चार काय करतोय त्या शब्दाचा? धनवंतरी. धन, असं जे धन आहे ते कुठे आहे? वनामध्ये आहे, वनाच्या अंतरामध्ये आहे, वनाच्या भागामध्ये आहे, म्हणजे जंगलामध्ये आहे, या सृष्टीमध्ये आहे. असं धन, असं धन काय तर आयुर्वेद, जडीबुटी. लक्षात आलं का? ह्या जडीबुटीचा, ह्या आयुर्वेदाचा आपल्याला वापर करायचा आहे आपल्या आयुष्यात, आपलं आरोग्य सुधारण्यासाठी. तेच काय आहे हे धनत्रयोदशीमधलं तिसरा, ही तिसरी दशा, ही झाली तिसरी दशा. लक्षात आलं का मित्रांनो? धनवंतरी त्याचा अर्थ आणि हे तीन दशा लक्षात आलेच असतील तुम्हाला. आणि ह्या पावसाळ्यात अनेक आजार आपल्याला जडतात, अनेक समस्या निर्माण होतात. त्या समस्यांवरती आपल्याला त्या धन्वंतरीच्या माध्यमातून काय करायचे आहे? मात करायची. आता ही धन्वंतरी म्हणजे काय तर आयुर्वेद. धन्वंतरी म्हणजे काय तर आयुर्वेद. मग ह्या आयुर्वेदाचा आपण वापर करायचा आहे आपल्या आयुष्यात. आणि आपल्या आयुष्यात येणारे जे अडचणी आहेत आरोग्याबाबत, जे प्रश्न आहेत आरोग्याबाबत, ते सोडवणं, ते सॉर्ट आउट करणं. म्हणजे ह्या तीन दशा आहेत. लक्षात आलं का? धनवंतरी, धनत्रयोदशी, धनत्रयोदशी चा अर्थ तुमच्या लक्षात आला असेल. ह्या धनत्रयोदशीच्या दशा कोणत्या आहेत हे तुमच्या लक्षात आलं असेल. मित्रांनो, हेच ते सनातन आहे आणि हे सनातन समजून घेणं गरजेचं आहे. आपण कुठे अडकून बसलोय?
तर सांकेतिक स्वरूपात, सांकेतिक स्वरूपात. त्या सांकेतिक स्वरूपातून बाहेर पडून ते वास्तविक स्वरूप आपल्याला आपल्या आयुष्यात त्याचा वापर करणं गरजेचं आहे. त्या वास्तविक स्वरूपानुसार चालणं गरजेचं आहे. त्या वास्तविक स्वरूपाला अंगीकृत करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी मी हे तुमच्यासमोर ठेवलेलं वास्तविक स्वरूप आहे. हे जे काय मी तुमच्यासमोर वास्तविक स्वरूप ठेवलं आहे त्याचा सविस्तर जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर त्या सविस्तर मी या पूर्वीच्या व्हिडिओंमध्ये बनवलेले आहेत. ते सगळ्या व्हिडिओंचे मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन. अगदी वसुबारसपासून ते तुळशी विवाहापर्यंत जे काय मी व्हिडिओ बनवले आहेत त्या सर्वांचे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन, अवश्य पहा. लक्षात आलं का मित्रांनो? काय आहे सनातनी वास्तव? आणि हेच सनातनी वास्तव तुमच्यासमोर मी मांडलेलं आहे. त्या दृष्टीने बघा, सांकेतिक स्वरूपातून बाहेर पडा आणि वास्तविक स्वरूपात अंमलात आणा, आचरणात आणा, आयुष्यात त्याला जागा द्या. सनातनी वास्तव हेच ते सनातनी वास्तव. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.